Nagpur महानगरपालिकेनं 2024 मध्ये शहराला टँकरमुक्त करण्याचा दावा केला आहे. शहरातील अनेक भागात सध्या टँकरनं पाणीपुरवठा केला जातोय. मात्र पुढच्या वर्षी ही स्थिती बदलेल असा दावा मनपानं केला आहे. Nagpur मनपानं दिलेल्या माहितीनुसार मनपाच्या हद्दीत 75 जलकुंभांमधून पाणी पुरवठा केला जातोय. तर सध्या शहरात 18 टाक्यांचं काम सुरू आहे. हे काम पूर्ण झाल्यावर शहरात सर्वत्र जलवाहिनीच्या माध्यमातून पाणी पुरवठा केला जाईल. सध्या शहराच्या अनेक भागात 60 टँकर्सच्या माध्यमातून पाणी पुरवठा केला जातोय. तर 2024 मध्ये हे चित्र पालटेल असा दावा मनपानं केला आहे. मनपानुसार 270 कोटी रुपये खर्चून 18 टाक्यांचं काम सुरू आहे. या टाक्यांचं काम 2024 पर्यंत पूर्ण होण्याचा दावा मनपानं केला आहे.